त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत देवडोंगरी येथील पेसा ग्रामसभा बोरमाळ येथील सालाबादप्रमाणे रानभाजी महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सध्याच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये रानभाज्या हळूहळू नामशेष होत चालल्यात. तरी देखील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील काही पेसा ग्रामस्थांनी रानभाजी महोत्सव कार्यक्रमामध्ये रानभाज्यांच्या स्वरूपात रानमेवा चाखण्याची परंपरा आजही कायम ठेवली आहे. रानभाजी महोत्सवामध्ये रानभाज्या बघून मनाला आनंद मिळतोच, तर वेगवेगळ्या तऱ्हेने बनवलेल्या पाककृती रानभाज्या चाखायलाही मिळतात. यातून दरवर्षी वनस्पतींच्या आयुर्वेदिक भाजीतून शरीरावश्यक जीवनसत्व मिळतात. आता नोकरी व्यावसायिकांना रानामध्ये हिंडायला वेळ अपुरा पडल्यानं दैनंदिन आहारामध्ये आयुर्वेदिक रानभाज्यांचा समावेश करण्यात आलाय. हा समावेश करण्यात अडचणी निर्माण झाल्या आहेत, परंतु या बोरमाळ रानपाडा पेसा ग्रामसभेच्या वतीनं रानभाजी महोत्सव कार्यक्रम सालाबादप्रमाणे आयोजित करण्यात आला होता. रानभाजी महोत्सवाच्या सुरुवातीला सोनू पागी यांच्या अध्यक्षतेखाली पेसा ग्रामसभा घेण्यात आली आहे. त्यानंतर ग्रामस्थांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मंचावर सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश वळवी, महिला बचत गट अध्यक्ष तथा पेसा ग्रामसभा कोष सदस्य यशोदा वळवी, आशा कार्यकर्त्या अहिला वळवी, पेसा मोबिलायझर मंजुळा पवार, इकोनेट संस्थेचे ग्रामसभा सोबती शंकर निंबारे, वयम कार्यकर्ता नामदेव टोकरे, ग्रामसेवक सतीश बच्छाव, प्राणी पुरवठा कर्मचारी तुकाराम पागी आदी उपस्थित होते. रानभाजी महोत्सव कार्यक्रमामध्ये महिलांनी विविध भाज्यांची पाककृती करून रानभाज्या आणल्या होत्या. लहान थोर ग्रामस्थांसह प्रमुख पाहुण्यांनी विविध रानभाज्यांची चव चाखली आहे. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीने तसेच ग्रामकोष समितीनं विशेष परिश्रम घेतलाय. कार्यक्रमाप्रसंगी रानभाज्यांचे महत्त्वाबद्दल इकोनेट संस्थेचे ग्रामसभा सोबती शंकर निंबारे तसेच वयम चळवळीचा कार्यकर्ता नामदेव टोकरे यांनी ग्रामसभेला मार्गदर्शन केले. नंतर सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश वळवी तसेच ग्रामसेवक सतीश बच्छाव यांनी आभार मानले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मनोज वाजे, त्र्यंबकेश्वर.